पक्षाचा नामदार मुश्रीफ साहेबांचा.
महाराष्ट्राचा श्रावणबाळ मुश्रीफ साहेबांचा, महाराष्ट्राचा श्रावणबाळ मुश्रीफ साहेबांचा.
आजरा शेतकरी सहकारी साखर कारखान्यावर राष्ट्रवादी पुरस्कृत असणाऱ्या रवळनाथ शेतकरी पॅनेलने घवघवीत यश मिळवलेलं आहे. आजरा कारखान्यावर झेंडा फडकवलेला आहे. त्याचा विजय उत्सव हा गडहिंग्लजमध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करत गुलालाची उधळण करत येते विजय उत्सव साजरा केलेला आहे. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत आपल्यासोबत. रवळनाथने आजरा कारखान्यावर झेंडा फडकवलेला आहे. गडहिंग्लजमध्ये सुरुवात झालेली होती, बिद्री पाठोपाठ आता आजरा घेतलेला आहे. काय वाटतंय विजयाबद्दल?
नक्कीच मुश्रीफ साहेबांचं नाव हे जे वादळ आहे ते सर्व कोल्हापूर जिल्ह्यासह महाराष्ट्र राज्यात आता घोंगावतं आहे. जनरल इलेक्शनबरोबरच सहकारात सुद्धा त्यांचा दबदबा कसा आहे हे इथं अधोरेखित होतं आहे. सहकार क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीनं सर्व सभासदांनी त्यांच्यावर विश्वास टाकला तो विश्वास कसा सार्थ करावा हे मुश्रीफ साहेबांच्याकडून शिकावं हे सर्व सभासदांना कळाल्यामुळं पॅनल टू पॅनल सगळीकडे त्यांनी सभासदांनी मुश्रीफ साहेबांच्यावर विश्वास टाकून मतदान केलं आणि तिन्ही याच्यामध्ये पॅनल टू पॅनल निवडून आणायचा सर्व सभासदांनी मानस बांधला आणि त्या पद्धतीनं सर्व पॅनल निवडून आलं. आता याच्या पुढच्या काळामध्ये गडहिंग्लज साखर कारखान्यासह आजरा साखर कारखानासुद्धा मोठ्या दिमाखात उभा राहील हा विश्वास मला जनतेला या माध्यमातून मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून द्यायचा आहे आणि तो विश्वास नक्कीच सार्थकी ठरेल एवढंच मला इथं अधोरेखित करायचं आहे.
आजरा कारखाना अडचणीत आहे. आता आजरा कारखान्यावर राष्ट्रवादी पुरस्कृत असणाऱ्या रवळनाथ पॅनेलची सत्ता आलेली आहे. मुश्रीफ साहेब या कारखान्याला ऊर्जित अवस्था आणू शकतील का?
खऱ्या अर्थानं सर्वसामान्य शेतकऱ्याचा आर्थिक उन्नती होण्याचं जे एक साधन होतं, मग ते आजरा कारखाना, साखर कारखाना असेल, गडहिंग्लजचा हरळीचा कारखाना असेल, बिद्रीचा कारखाना असेल, ह्या सगळ्या तिन्ही कारखान्यावरती एक हाती सत्ता आणण्याचं काम सन्माननीय मुश्रीफ साहेबांनी केलं. हे का केलं तर ह्या बऱ्याचशा वर्षापासून हे कारखाने, हे दोन्ही गडहिंग्लज कारखाना आणखीन आजरा कारखाना हे कर्जाच्या खाईमध्ये गेले होते. याला केडीसी बँकेकडून आर्थिक सहाय्य दिलं. आर्थिक सहाय्य देऊन ते कारखाने सुरुवात करण्यासाठी सुरू करण्यासाठी प्रयत्न केले. भविष्य काळामध्ये देखील आजरा कारखाना हा निश्चितपणे बंद पडणार होता हे सर्वांना ज्ञात आहे.
त्याला चांगली ऊर्जित अवस्था आणि शेतकऱ्यांना चांगला दर द्यायचा असेल, शेतकऱ्यांना अपेक्षित होतं काय की आम्हाला जो उत्पादक सभासदांना जी टनाची साखर मिळते, दिवाळीला जी साखर मिळते, उसाला जो चांगला दर मिळावा, तो दर कोण मिळावा, तर या राज्यातलं खरं नेतृत्व कोण आहे, तर मुश्रीफ साहेबच आहेत. आणि हे निश्चितपणे चांगल्या वळणावरती आणतील. गडहिंग्लज सहकारी कारखान्यापासून आजरा कारखाना हा चांगल्या वळणावरती येईल, कर्जातून बाहेर पडेल, हा दृष्टिकोन त्यांच्याजवळ असल्यामुळे शेतकऱ्यांनी सभासदांनी रवळनाथ शेतकरी पॅनलला एक मार्गे निवडून दिले. त्यामुळे शेतकऱ्यांचा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते मनापासून लढले, त्यांचंही अभिनंदन आणि त्यांचेही आभार मानतो.
हसन मुश्रीफ यांना आता जिल्ह्याचा सहकाराचा महामेरू म्हणून ओळखलं जातं. सहकार तत्वावर चालवण्याचं आश्वासन साहेबांनी दिलेलं, या व्यतिरिक्त अनेक आश्वासन दिलेले आहेत. काय वाटते, आश्वासनांना खरे ठरतील मुश्रीफ साहेब?
निश्चितच मुश्रीफ साहेब ह्या आश्वासनाला खरोखर साजेसे काम करतील, कारण की वास्तविक जर अण्णा बघायला गेलं तर जो सदाशिवराव मंडलिक कारखाना आहे तोही मुश्रीफ साहेबांचं त्यात योगदान आहे ते उभा करण्यात, व शाहू सहकारी कारखान्याचे जे संस्थापक संचालक होते ते मुश्रीफ साहेब होते. वास्तविक जो मंडलिक साहेबांचा कारखाना उभा करायचा होता त्यासाठी मुश्रीफ साहेब दिल्लीत 2 वर्ष खासदार उदयसिंहराव गायकवाड यांच्या बंगल्यात राहून होते. म्हणजे मुश्रीफ साहेबांची ही जे सहकार रुजवण्याची व टिकवण्याची जी धडपड आहे ती काय आहे कळते. वास्तविक आता सर सेनापती सहकारी साखर कारखाना हा देशाला हेवा वाटेल असा कारखाना आहे आणि तसेच गडहिंग्लजसारखा जो बंद पडलेला कारखाना होता त्याला ऊर्जित अवस्था देण्याचं काम KDC बँकेच्या माध्यमातून मुश्रीफ साहेबांनी केलं आहे. तसेच आता जर आजरा कारखाना जर बघायला गेला तर तोही कर्जाच्या खाईत होता, पण त्यालाही मुश्रीफ साहेबांनी वाचवायचा प्रयत्न केला, खाजगीकरण होऊ नये त्याच्यासाठी काळजी घेण्याचं काम त्यांनी केलं आहे. जो सभासदांना साखर जो मिळणार होता तो साखरही बंद झाला होता. निश्चितच मुश्रीफ साहेबांनी जसं शब्द दिला होता की सभासदांना साखर येत्या काळात देऊ, निश्चितच मला आमच्या मुश्रीफ साहेबांच्यावर पूर्ण विश्वास आहे की हा साखर कारखाना कर्जमुक्त करतील व तसंच शेतकरी सभासदांना पण साखर मोफत देतील असं मला विश्वास आहे.
तर आपण पाहिलं की हसन मुश्रीफ यांच्या नेतृत्वात जे पॅनेल आलेलं आहे, या पॅनेलचा विजय उत्सव आपण आज या गडहिंग्लजमध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी साजरा केलेला आहे. मुश्रीफांच्या नेतृत्वावर प्रचंड विश्वास या राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचा आहे. सहकाराचा महामेरू म्हणून आता ओळखलं जाते हसन मुश्रीफ यांना. गडहिंग्लज पाठोपाठ बिद्री, बिद्रीनंतर आजरा असे एका पाठोपाठ एक निवडणुका हसन मुश्रीफांनी काबीज केलेल्या आहेत. गोकुळ बँक असेल, जिल्हा बँक असेल, असे या सहकारात आदर्श संस्था तयार करण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आजरा कारखान्याला देखील गतवैभव मिळवून देण्यासाठी हसन मुश्रीफच एकमेव पर्याय आहेत. याचा विश्वास हा सभासदांना वाटला म्हणून हसन मुश्रीफांच्या नेतृत्व असणाऱ्या रवळनाथ पॅनेलला सभासदांनी निवड केलेली आहे आणि याचा जल्लोष जो आहे हा गडहिंग्लजमध्ये देखील आज आपण आपल्याला पाहायला मिळतोय. गडहिंग्लजहून Live Today Marathi Nitin More.